नमस्कार, मी Sunita Burkul, cooking with Sunita Burkul तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आपण बऱ्याचदा हॉटेलमध्ये जातो किंवा रेस्टॉरंटमध्ये जातो तर तिथे आपल्याला एक मेनू कार्ड देतात. तर त्या मेनू कार्डमध्ये आपल्याला पनीरचे भरपूर पदार्थांचे नावं राहतात. तर काही आपल्याला माहिती असतात, काही माहितीही नसतात. तर त्याच्यामधलाच आपण एक पदार्थ करतोय, तो म्हणजे पनीर लबाबदार. पनीर लबाबदार हा खूप छान असा, त्याच्यात जे टेक्स्चर आहे ते खूप स्मूथी असं बनतं आणि जी ग्रेव्ही आहे ती पण खूप छान बनते. तर आपण इथे पनीर लबाबदार बनवतोय. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. आता आपण इथे ग्रेव्ही बनवण्यासाठी इथे हे जे आहेत ना, हे आपण असं परतवून घेणार आहोत. इथे मी जिरं टाकते. जिरं छान असं फुलू द्यायचं. जिरं फुललं का मग त्याच्यामध्ये आपण 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या टाकायच्या आहेत. अद्रक घेतलेला आहे 1 इंच. दालचिनी, तेजपत्ता 2 घेतलेले आहेत मी, 3 छोट्या इलायची, 4 ते 5 लाल तिखट मिरच्या घेतलेल्या आहे. ह्या काश्मीरी मिरच्या घेतलेल्या आहे मी इथे. आणि 2 मोठे कांदे घेतलेले, असे स्लाइस कापून घेतलेले आहेत त्यांचे. छान असे स्लाइसमध्ये कापले का मग कांदा मस्त असा परतला जातो. त्याच्यामध्ये मी 2 टमाटे टाकते, बारीक चिरलेले, असे थोडे जाडसर आहे, जास्त बारीक पण नाही करायचे आपल्याला, हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. त्याच्यामुळे इथे 10 ते 12, 15 ते 20 मी काजू घेतलेले आहेत. 2 ते 3 चमचे मगज घेतलेले, हे खरबुजाचे बी आहे. तर हे छान असं सगळं परतवून घ्यायचं आपल्याला, म्हणजे जेणेकरून आपला कांदा पण लाल झाला पाहिजे आणि टोमॅटो पण असे मस्त शिजले पाहिजेत. इथे आपल्याला आता याच्यामध्ये थोडंसं गरम पाणी टाकून 10 ते 15 मिनिटं छान आहे शिजवून घ्यायचं आहे.
याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं. मीठ टाकल्याने काय होतं की पटकन शिजतं आणि आपण जे इथे काजू आणि मगज टाकलेले आहे त्याच्याने छान अशी क्रीमी अशी मस्त आपली ग्रेव्ही तयार होते. आता हे आपण 10 ते 15 मिनटं छान शिजू देऊ. झाकण ठेवायचं आणि मस्त शिजू द्यायचं. हे बघा, आता आपलं हे मिश्रण एकदम मस्त शिजून झालेलं आहे. आता गॅस बंद करू आपण आणि हे थंड होऊ देऊ, मग मिक्सरला बारीक करू. बघा, आता आपलं हे मिश्रण थंड झालेलं आहे. आता याच्यातले जे तेजपत्ते आहेत ते आपण काढून घेऊ आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये आता हे बारीक करून घेऊ. हे बघा, असं मस्त दळून झालेलं आहे. छान असं थोडंसं पाणी टाकून मस्त असं बारीक दळून घ्यायचं, अशी पेस्ट तयार करून घ्यायची. आता आपल्याला फोडणी द्यायच्या आधी पनीर आहेत ना ते आपल्याला असे थोडेसे हे करून घ्यायचे, परतवून घ्यायचे. इथे मी 2 चमचे तेल घेतलेलं आहे. पनीरचे असे क्यूब करून घेतलेले ते. 1 ते 1.5 मिनिटासाठीच आपल्याला हे परतवून घ्यायचे, जास्त नाही परतवायचे. आता याच्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद, 1 चमचा काश्मीरी लाल मिरची आणि थोडंसं मीठ, हे सगळं टाकून छान असं परतवून घ्यायचं. आता हे मस्त आपले पनीर परतवून झालेले आहे ते आता हे काढून घेऊ आपण.
इथे मी 3 ते 4 चमचे तेल टाकलेलं आहे. आता जिरं टाकू आपण. जिरं छान असं फुलू द्यायचं, म्हणजे तडतडू द्यायचं जिरं. हिरवी मिरची टाकायची. एक हिरवी मिरची टाकलेली मी येथे. बारीक चिरलेला कांदा, मी इथे मीडियम साईजचे 2 कांदे कापलेले ते. परतून घ्यायचं चांगलं असं. अद्रक लसणाची पेस्ट, टोमॅटो घेतलेले मी इथे 2, ते पण असे बारीक चिरून घ्यायचे. छान असं परतवून घ्यायचं आहे, म्हणजे आपले टमाटे ना याच्यामध्ये छान परतवले गेले पाहिजे. त्याच्यामध्ये मी आता शिमला मिरची टाकते. एक शिमला मिरची घेतलेली, ती पण अशी बारीक कापून घेतलेली आहे. शिमला मिरची ही पनीर लबाबमध्ये पडते, त्याच्यामुळे ही टाकणं गरजेचं असतं. आता याच्यामध्ये मी लाल तिखट टाकते, काश्मीरी लाल मिरची आहे, हळद, धना पावडर, हे टाकून छान असं मिक्स करायचं आहे. आता इथे गॅस कमी करायचा. आपण ही जी ग्रेव्ही केलेली होती ती आपण आता चाळणीने चाळून घ्यायची. हे बघा, छान असे मस्त आपण याच्यामध्ये जे पेस्ट केलेली होती काजू आणि मगजची ती टाकलेली आहे. आता हे थोडं आपल्याला घट्ट वाटतंय ना, मग याच्यामध्ये आपल्याला गरम पाणी थोडं ॲड करायचं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला हे जे पनीर आपण परतवून घेतलेले होते हे टाकायचे.
इथे या स्टेजवर गरम मसाला टाकायचा, जो आपला घरी बनवलेला असतो तोच. कसुरी मेथी अशी थोडी भाजून घ्यायची आणि मग ती चोळून घ्यायची अशी हातावर. आता याच्यामध्ये पनीर टाकते मी. 2 क्यूब मी ठेवल्या त्या साईडला. खूप छान लागतं असं टाकले का मस्त ग्रेव्ही पण छान येते. बटर टाकते मी. इथे 2 ते 3 चमचे क्रीम आहे. छान असं मस्त कलर येतो आणि ग्रेव्हीचं टेक्स्चर पण मस्त आहे. चवीनुसार मीठ टाकायचं. कोथिंबीर टाकून द्यायची, खूप सारी कोथिंबीर टाका. तर इथे आपले पनीर लबाबदार तयार आहे. तयार आहे आपले पनीर लबाबदार. छान असे तयार होते, चव पण छान येते याची. याच्यावर आपण फ्रेश क्रीम टाकू. पनीर, कोथिंबीर, रॅगन. हे जे आहे ना रॅगन, हे हॉटेल्समध्ये किंवा ढाब्यांमध्ये हमेशा बनवून ठेवतातच ते लोक. बघा इथे आपलं पनीर लबाबदार बनवून तयार झालेलं आहे. तर तुम्हाला जर याच्यामध्ये मी काही तुम्हाला छोट्या छोट्या काही टिप्स सांगितल्या त्या नक्की फॉलो करा. म्हणजे जसं की आपण पनीर आहे ते कसं फ्राय करून घ्यायचं किंवा त्याला कसा तडका द्यायचा ते सगळं मी इथे सांगितलेलं आहे. आणि मगज पण वापरायचं याच्यामध्ये, मगज आणि शिमला मिरची, मगज आणि शिमला मिरची हे पनीर लबाबदारमध्ये पडतंच पडतं, कारण मगज हे त्याला स्मूथी असंच टेक्स्चर देतं, त्याच्यामुळे मगज हे वापरावंच लागतं. आणि काही ठिकाणी तुम्ही जर रेस्टॉरंटमध्ये जर गेला तर तिथे शिमला मिरचीचे असे मोठे मोठे ट्यूब भेटतात किंवा काप भेटतात, तर ते पण तिथे असतात. तर आपण इथे मुलांना शक्यतो आवडत नाही म्हणून मग मी इथे ते असे बारीक काप केलेले ते शिमला मिरचीचे. तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण लवकरच भेटू पुढच्या रेसिपीला, तोपर्यंत नमस्कार.